AKASHVANI MUMBAI. श्रोते हो, आपण ऐकणार आहोत योग आणि स्त्री सक्षमीकरण याविषयी sabir sheikh यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत.
श्रोते हो नमस्कार. आरोग्य दर्पण या मालिकेमध्ये मी नेहा खरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक स्वास्थ्य जपण्यासाठी आपल्या पूर्वजांनी योग मार्ग, योग साधना केली. आपल्या देशात ऋषीमुनींनी दीर्घ तपश्चर्या केल्याचं आपण वाचतो. अर्थात ते किती कठीण आहे हे आपल्याला कुणी जरा अगदी 2-3 मिनिटं शांत बसा असं सांगितलं आणि तसं बसण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या लक्षात येतं. अर्थातच म्हणूनच ती साधना आहे, त्यामुळे त्यात सातत्य हवं. आज आपण स्त्रियांच्या सक्षमीकरणाचा विचार आणि त्यासाठी योग मार्गाची कशी मदत होऊ शकते याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यासाठी तज्ज्ञ म्हणून आपण आमंत्रित केलेलं आहे sabir sheikh यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
sabir sheikh हे 2002-2003च्या सुमारास पाठदुखीमुळे योग मार्गाकडे वळले. वाहतूक व्यवसायात त्यापूर्वी ते होते आणि तिथे सतत बैठं काम होतं आणि तिथून पाठदुखीचा त्रास सुरू झाला. त्यानंतर योग विद्यानिकेतन या संस्थेतून त्यांनी योग शिक्षक प्रशिक्षण वर्ग केला. योग तत्वज्ञान या विषयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन त्यांनी केलेलं आहे आणि आता PhD sir करत आहेत. गेली 12 वर्ष KJ Somaiya Institute of Dharma Studies इथे ते योगशास्त्राचं अध्यापन करतायत. असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. नवी मुंबईमध्ये योग साधना मंदिर या संस्थेचे संस्थापक संचालक म्हणूनही sabir sheikh कार्यरत आहेत. आज सर आपण योग मार्गाविषयी बोलणार आहोत आणि योग मार्गाचा आम्हाला स्त्रियांना विशेषतः कसा उपयोग होऊ शकतो याबद्दल तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आंतरराष्ट्रीय योग दिन हा सुरू झाल्यामुळे एकूण जगाचं लक्ष हे कसं या विषयाकडे वळलं त्याबद्दल सांगा.
योगचा अभ्यास जो आहे पहिल्यापासूनच बऱ्याचशा देशामध्ये होतच आहे. आपल्याकडचे मोठे गुरु म्हणजे जसे एकतर BKS Iyengar आहेत, आपले सदाशिवजी निंबलकर सर आहेत, त्याशिवाय स्वामी विवेकानंद बरोबर स्वामी विष्णू देवानंद असे बरेचसे जे कंटेम्पररी योग शिक्षक होते त्यांनी योगचा प्रचार पाश्चात्य देशामध्ये केला आणि केल्यानंतर त्यांना त्याचा इम्पॉर्टन्स काय आहे ते जाणवलं.
हां.
शेवटी बरेचसे असे संशोधन सुद्धा केले गेले ज्याच्याने हे कळलं की योगाचा अभ्यास हे फक्त शारीरिक व्यायाम नसून हे मन आणि शरीरला जोडणारं एकमेव एक असा प्रकार आहे ज्याच्याने आपल्या मनाला किंवा स्वतःच्या आत्म्याकडे पोचण्याचा एक साधन म्हणून असं समोर येतो.
वा.
असं आहे. आणि पुढे आपण जर बघायला गेलो तर योग युज शब्दातनं बाहेर आलेला धातू शब्द जो आहे युज शब्द, त्याचा अर्थ जोडणे, म्हणजे शरीराला मनाबरोबर जोडणे, शरीर आणि मन हे आपल्या आत्म्याबरोबर जोडून आपला जो पुरुषार्थाचा जो मोक्षभाव आहे ते सिद्ध करणे हा योगाचा मोठा ध्येय आहे.
हो. हं. अच्छा.
आणि त्याच्यातनं आपल्याला शारीरिक आणि मानसिक जे आपल्याला बेनिफिट्स म्हणून जे ढळून येतात, ह्या जे बेनिफिट्स आहेत ते बाय प्रोडक्ट म्हणून आपण घेऊया, पण योग जे आहे ते आपल्याला मोक्षकडे जाण्याचा हा एक मार्ग आहे.
हां. हं. हं, हं.
पण करताना आपल्या दैनंदिन जीवनाच्या जे पातळीवरती जे वेगवेगळ्या जो सुखाचा जो अनुभव आहे तेही आपल्याला अनुभवता येतो.
हां. हं. बरोबर. पण आता परदेशात सुद्धा या विषयासंदर्भात अधिक जाणीव जागृती निर्माण झाली का? म्हणजे तुमच्याकडेही असे विद्यार्थी येतात का? किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्थातच योग शिकण्याची इच्छा किंवा त्याच्याबद्दल कुतूहल निर्माण झालंय का?
आहे, भरपूर आहे. इनफॅक्ट मला तर कधी कधी असं दुःखही वाटतो की पाश्चात्य देशामुळे जेवढा याचा प्रचार झाला आहे त्याच्यामुळे आपली लोकं आपल्याकडे आता योगाकडे वळत आहेत असंही वाटतो.
हं. अच्छा.
कारण आपण जेव्हा बघतो की सेलिब्रिटीज प्रॅक्टिस करतायत आणि त्याशिवाय सेलिब्रिटीजचे पण जे शिक्षक आहेत ते पाश्चात्य देशचे जे एक्सपर्ट्स आहेत ते आहेत.
हं. हो. अच्छा. हं.
म्हणजे आपल्या देशामध्ये जे जन्मलेला जे योग आहे ते आपल्याला बाहेरून कळतंय आणि लोक आपल्याकडे ह्याच्यावर वळत आहेत, हे दुःखाची गोष्ट आहे.
हं, हं. बरोबर.
पण आता सध्याच्या काळामध्ये म्हणजे गेल्या 10 वर्षापासून, म्हणजे जेव्हापासून आपण 21 जून असा योग दिवस आपण साजरा करतो, हा 10वा योग दिवस आहे जे आपण साजरा करत आहोत, भरपूर अशी जागरूकता झाली आहे लोकांमध्ये.
हं. हं. हो. हं. हो.
आणि राईट फ्रॉम म्हणजे शाळेपासनं कॉलेजपर्यंत आणि लहानपणापासनं कौमार्य अवस्था म्हणा किंवा रिप्रोडक्टिव्ह एजचे जे बाई माणूस आहेत त्यासुद्धा योगाकडे वळतायत आणि इवन सिनियर सिटीजन्स त्यांच्यामध्ये सुद्धा ह्याचा खूप म्हणजे प्रभाव झालेला आहे.
हं. बरं.
आणि बरेचसे रिसर्च पण हे त्यांना जाणून देत आहेत की शारीरिक व्यायामाबरोबर आपल्याला योग करणं हे किती गरजेचं आहे.
हं, हं. स्त्रीच्या आयुष्यामध्ये वेगवेगळे टप्पे असतात आणि त्या त्या टप्प्यावरती शारीरिक बदल होतात आणि त्या शारीरिक बदलांचा परिणाम हा भावनिक, मानसिक पातळीवर सुद्धा आम्ही अनुभवत असतो आणि व्यक्तिमत्वामध्ये सुद्धा त्यामुळे काही प्रमाणात बदल घडतात.
होतात, खरंय.
तर सक्षमीकरण आपण स्त्रीचं ज्यावेळेला म्हणतो त्यावेळेला फक्त आर्थिक विचार नाही तर इतरही विचार म्हणजे शारीरिक, मानसिक आणि भावनिक दृष्टीने व्हायचा तर योग मार्ग हा त्यासाठी उत्तम आहे असं म्हणता येईल, नाही का?
एक्झॅक्टली. मला हे म्हणायचं आहे की योग हे तत्त्वज्ञान आहे.
हं.
ह्याला फक्त एक व्यायाम म्हणून बघू नये, एक शारीरिक पातळीवरती केला जाणारा एक अभ्यास म्हणून बघू नये, तर आपल्याला ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की आपल्या योगसूत्रांमध्ये किंवा हठयोगाच्या ग्रंथामध्ये, त्याशिवाय भगवद्गीतासुद्धा एक योगाचाच ग्रंथ आहे.
हं. हं. हां. हं.
ह्याच्यामध्ये जे काही डिटेलमध्ये दिलं गेलेलं आहे त्याच्यातनंच आपल्याला कळेल की जेव्हा आपण हे सक्षमीकरण जेव्हा आपण म्हणतो, एम्पॉवरमेंट जसं म्हटलं जातं, तर ह्याची परिभाषा काय आहे?
हं.
जर आपण व्याख्या करायला गेलो तर स्वतःवरती नियंत्रण आणणे, तशीच त्या गोष्टींची जबाबदारी घेणे, ह्यालाच सक्षमीकरण आपल्याला म्हणता येईल.
हं.
एखाद्या डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये म्हणजे कठीण अवस्था आहे आणि त्याच्यातनं बाहेर कसा पडायचा आणि त्या बाहेर पडण्यासाठी जे आपण डिसिशन्स घेतो, ह्या डिसिशन्स योग मार्गामधनं आपल्याला कसे कळून येतात, त्यासाठी योग अभ्यास करावा.
हं, हं.
फक्त शारीरिक आणि मानसिक पातळीवरती नव्हे तर तत्त्वज्ञानाचा सुद्धा अभ्यास करणं हे किती गरजेचं आहे.
हं.
हे जर लोकांनी बरोबर व्यवस्थित कळून घेतलं की त्यांना कळेल की प्रत्येक गोष्टीचा जो म्हणजे उत्तर आहे ते आपल्या ग्रंथात आहे.
हां.
आणि तसंच त्या ग्रंथामध्ये हेही सांगितलं गेलं आहे की तुम्ही शारीरिक लेवलला अभ्यास केला तर त्याचा परिणाम कसा होऊ शकतो, म्हणजे तुम्ही शरीराला सदृढ बनवून मनाला शांतता कशी तुम्ही प्रोव्हाइड करू शकता, त्याशिवाय मन शांत करून आपल्या आत्म्याबरोबर तुम्ही वेळ कसा तुम्हाला घालवता येईल आणि त्या वेळेत तुम्ही स्वतःबरोबर जो म्हणजे तुम्हाला जो अनुभव होतो त्याच्यातनं मला असं वाटतं की हे समाधी असं असं म्हणणं ह्या लेवलला खूपच जास्त होऊन जाईल.
हां. हं. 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 हां. <chuckles>
पण एका माणसाला असं वाटेल की जेव्हा मी इथपर्यंत आलो तर मला तिथेही जायला काही मोठी गोष्ट नाही आहे, मी करू शकतो ते.
बरोबर. म्हणजे पुढचं उद्दिष्ट, ध्येय हे दिसू शकतं.
हां,
म्हणजे फक्त फिटनेससाठी योग नव्हे, पण तुम्ही म्हणालात तसं हे परस्पर अवलंबून आहे, की म्हणजे आपला जर का शारीरिक फिटनेस असेल तर मानसिक पण होईल आणि मानसिक असेल तर शारीरिक होईल. असं ते दोन्ही.
मी नेहमी हेच म्हणतो की शारीरिक आणि मानसिक फिटनेस हे योगाचं बाय प्रोडक्ट आहे.
हां. हां.
लोकांनी जे आहे ते ग्रंथांच्या विषयांवरती भर द्यावा, त्याचं ज्ञान घ्यावा आणि त्यांना हे कळून येईल की आपण जे आसनांचा अभ्यास करतो, प्राणायामाचा अभ्यास करतो, हे फक्त शारीरिक आणि मनासाठी नव्हे तर ते त्याचा दुसराच काहीतरी ध्येय आहे, हे ऑटोमॅटिकली आपल्याला कळून येतं.
हं. बरोबर. बरोबर. मुलगी ज्यावेळेला वयात येते, मासिक पाळीचं जे वय असतं, तर त्या काळामध्ये योग साधना किंवा योगासनं अगदी सोप्या ह्याच्यात म्हणायचं, तर ती केली तर उपयोग होऊ शकतो का? कशाप्रकारे?
नक्कीच उपयोग होऊ शकतं. कसं आहे की आता 11, 12, 13 या वयात मेन्स्ट्रुएशन्स मुलींचे सुरू होतात.
हं.
त्यावेळेस त्यांची मानसिक अवस्था थोडीशी बिकट झालेली असते, म्हणजे अचानक काहीतरी त्यांच्या शरीरामध्ये बदल घडत आहे आणि ते त्यांना झेपत नाही आहे.
हं.
असे आई आणि म्हणजे समजा थोरली बहीण वगैरे असली तर तो एक ॲडव्हान्टेज वेगळाच असतो, पण त्याशिवाय जर योगाचं ज्ञान असेल तर ते ऑटोमॅटिकली त्याच्यातनं सोप्या रीतीने वाहून निघून जातात.
हां, हां. हां.
का म्हणजे की जेव्हा आपण शारीरिक लेवलला प्रॅक्टिस करतो तर त्या मानसिक पाळीच्या वेळेत जो त्रास शरीराला होतो ते योग केल्यामुळे, योगाचा अभ्यास केल्यामुळे तो तेवढा जाणून येत नाही आणि तो मनाला किंवा शरीराला तेवढा त्रास देत नाही.
बरोबर.
यामुळे ते करणं गरजेचं आहे.
बरोबर.
हां, हॅलो मॅडम, नमस्कार. ज्योती मुसमाडे बोलते.
बोला ना. हां.
मी जास्त सेन्सिटिव्ह आहे. मला जास्त गडबड गोंधळ असलं की काही सुचत नाही किंवा कोणी बोललं खूप अस्वस्थ व्हायला होतं, सहन होत नाही. तर ही सेन्सिटिव्हिटी कमी करण्यासाठी काय करावं हे सरांना विचारायचं.
संवेदनशील अधिक आहेत त्या असं.
हां, गुरुजींचा एक सोपा उपाय आहे ह्याकरिता, डोळे मिटून श्वासोश्वासावरती लक्ष देणे आणि प्राणधारणाचा अभ्यास करावा.
<chuckles> बरं.
ह्या तीन लेवलला आपण प्राणधारणाचा अभ्यास करतो. प्रथम म्हणजे श्वासोश्वासाची मोजणी करणे, त्याच्यानंतर श्वासोश्वासाचा स्पर्श जो आहे नाकपुड्यांच्या आत भिंतीवर जाणून घेणे आणि त्याचबरोबर येणाऱ्या श्वासाचा नॉर्मल सेन्सिटिव्हिटी आणि तसंच बाहेर सोडताना उष्णता आपल्या नाकपुड्यांच्या आत किंवा आपल्या मृदुल तालूजवळ जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर ऑटोमॅटिकली जी संवेदनशीलता आहे किंवा सेन्सिटिव्हिटीचा जो प्रश्न आहे तो कंट्रोलमध्ये येतो.
हां. हां.
माणसाची अँझायटी लेवल कमी होते आणि मनामध्ये क्लॅरिटी खूप येते आणि ज्या गोष्टी समोर आहेत ते विचार करून आपल्याला पार पडायला हरकत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये तो एबिलिटी डेव्हलप होऊन जाते तिथे.
अच्छा. बरं. मगाशी जसं मी म्हटलं तसं वयात येताना काही वेळेला मुली थोड्याशा बंडखोर पण असतात, की आपण सांगितलं कर आसनं म्हणून काही लगेच करायला लागणार नाहीत. आईचं लगेच ऐकतील अशातला भाग नाही. पण पुढे जाऊन तरुण वयामध्ये मात्र थोडा बदल होतो. त्यातही जिमचं आकर्षण असतं. अर्थात तोही एक चांगला व्यायामाचा प्रकार आहे. पण हा तरुण वर्ग, विशेषतः तरुण मुली या योग मार्गाकडे वळतात का आणि त्यांना कसा फायदा होऊ शकतो? त्यांनी काय करायला हवं?
जर संस्कार बरोबर असतील, म्हणजे आईबाबांचा एक्सपिरियन्स असेल आणि आईबाबांना योगांचा फायदा कसा होतो आहे हे जर त्या मुलीला कळत असेल तर नक्कीच ती ऑटोमॅटिकली योगाकडे वळते.
बरं.
पण कसं आहे की वातावरण असं आहे की मुली घरच्या संस्कारापेक्षा बाहेरचे जे वातावरण आहे त्याच्याने जास्त इन्फ्लुएन्स होतात,
बरोबर. त्याचा प्रभाव अधिक आहे.
प्रभाव अधिक आहे. आणि तसं असल्यामुळे क्वचित त्यांना जोपर्यंत काही त्रास होत नाही तोपर्यंत ते योगाकडे येत नाहीत. PCOD सारखे आजार आहेत, हे हॉर्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे होतात. त्यांची जी लाईफस्टाईल आहे, रात्रीची झोप त्यांची बरोबर होत नाही, रात्री लवकर झोपत नाही आणि सकाळी लवकर उठत नाही.
होत नाही. अगदी.
त्याच्यामुळे जे आपले पिनियल ग्लँड्सनी जे सेरोटोनिन आणि मेलाटोनिनचा जो सिक्रिशन होतो तो कॉम्प्रोमाइज झालेला असतो आणि ते कॉम्प्रोमाइज झाल्यामुळे त्यांना असे हॉर्मोनल इम्बॅलन्ससारखे बरेचसे असे विकार त्यांच्या शरीरामध्ये घडतात आणि त्याच्यामुळे जे आहे ते PCOD सारखे प्रॉब्लेम्स जे आहेत ते एकदम कॉमन झालेले आहेत.
हां.
आणि मग जे गायनेक्स आहेत ज्यांच्याकडे ते जातात, जे ह्या रोगाचे जे तज्ज्ञ आहेत, ते त्यांना स्पष्ट सांगतात की हे तुमचा लाईफस्टाईलचा प्रॉब्लेम आहे.
स्त्रीरोगतज्ञ.
तुमची जीवनशैलीच बिघडलेली आहे आणि ते बरोबर करण्यासाठी तुम्हाला योगच्या मार्गावरती यायला लागेल.
अच्छा, म्हणजे डॉक्टर सुद्धा प्रिस्क्रिप्शनमध्ये सांगतात, सुचवतात.
हो हो हो. हल्लीच्या काळामध्ये हे आमचं नशीब आहे असं म्हणायला पाहिजे की म्हणजे आम्हाला डॉक्टरांचा खूप सपोर्ट आहे, कारण त्यांना हे कळतंय की योगचा अभ्यास केल्याने रात्रीची झोप वेळेवर आणि तसंच सकाळी लवकर उठणं आणि त्याशिवाय वेळोवेळी जेवण करणं आणि त्याशिवाय योगाबरोबर व्यायाम करणं हे किती गरजेचं आहे हे योग शिक्षक जेवढ्या चांगल्या तरीकेने समजू शकतो तेवढं आम्ही त्यांना समजून, म्हणजे आमचा वेळ त्यांच्याबरोबर तेवढा जात नाही.
हां. हां. बरोबर.
म्हणजे एक तास आम्हाला त्यांच्याबरोबर घालवता येत नाही, पण योग शिक्षक जो आहे ते व्यवस्थित ते काम करू शकतात.
पण PCODचा जो प्रश्न आहे तुम्ही म्हणालात, तर त्याच्यासाठी कोणती आसनं वगैरे अशी काही विशेष सुचवली जातात का?
हां,
म्हणजे जी सामान्यतः आपण सांगू शकतो.
येस, त्यांना सूर्यनमस्कारचा जो भाग आहे हा एक महत्त्वपूर्ण त्यांना अभ्यास करायला सांगितला जातो.
हां.
त्याशिवाय आसनांचा अभ्यास, सूर्यनमस्कार केल्याने शरीराच्या प्रत्येक जोडांमध्ये म्हणा किंवा स्नायूंमध्ये म्हणा तो बळकटपणा येतो आणि ताजेतवानाचे जे आपण जे भाव म्हणतो ते ते जाणू लागतात त्यांना. आपोआप जी आहे त्यांची मासिक पाळी रेग्युलर व्हायला लागते.
हां.
आणि हा जो PCODचा जो त्रास आहे, म्हणजे त्यांना मेन्स्ट्रुएशनच्या वेळी जो त्याचा त्रास होतो, डिले होणं किंवा जास्त फ्लो होणं, रक्तस्राव होणं, ह्याच्यावरती म्हणजे ते आसनांचा अभ्यास केल्याने आणि सूर्यनमस्कार केल्याने त्याचा फरक पडतो.
रक्तस्राव होणं.
पण एवढंच आहे की जेव्हा तुम्ही मेन्स्ट्रुएशनमध्ये असता त्या ते 4-5 दिवस किंवा 6 दिवस तुम्हाला योगाचा अभ्यास करायचा नाही आहे.
हां. नाही. हो, हां.
हां, त्यावेळेस तुम्हाला आराम द्यायचा आहे.
बरोबर.
बाकीचे जे 20-25 दिवस आहेत ते तुम्ही सतत नियमित अभ्यास करा.
हां.
त्या 20 दिवसात जर तुम्ही 15 दिवस जरी अभ्यास केला तर तुम्हाला त्याचे फरक दिसून येतील.
बरोबर. आणि अर्थातच वैद्यकीय सल्ला, वैद्यकीय उपचार हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करायचे, परंतु योगमार्ग हा त्याला सपोर्टिव्ह निश्चितच होऊ शकतो असं म्हणता येईल.
हो, एक्झॅक्टली.
बरं, आणि गरोदरपणी किंवा गर्भारपणाच्या पूर्वी म्हणते मी, काही आसनं सांगता येतात किंवा गरोदर असताना सुद्धा करता येतील अशी काही आसनं आहेत का?
हां, बरेचसे असे केस आहेत इन्फर्टिलिटीचे, ते कन्सेप्शनसाठी प्रयत्न करत असतात पण निष्फल होतात,
गर्भधारणा होत नाही.
होत नाही. आणि वेगवेगळे मेडिकल फील्डमध्ये सुद्धा उपाय आहेत, पण त्यासाठी म्हणजे जसं कोर सेक्शन होतो शरीराचा, म्हणजे पोटाचे स्नायू, कमरेचे स्नायू, नितंबाचे स्नायू, तसंच आपला जो पेल्विक जांघेचा जो भाग असतो, ह्या शरीराच्या भागाला व्यवस्थित व्यायाम देऊन पेल्विक फ्लोअरला किंवा पोटाला तो म्हणजे एक कंडिशनिंग इफेक्ट दिल्यानंतर ऑटोमॅटिकली जो आतला जो गर्भधारण करण्यासाठी जे गरजेचा प्रोसेस आहे ते डेव्हलप ऑटोमॅटिकली होतो.
हां.
आणि बाकीचे असे पण काही गोष्ट आहेत, म्हणजे ते डॉक्टरसुद्धा सांगतात की अशा वेळी कुठले कुठले आसन तुम्हाला केले पाहिजे.
हां.
जसं समजा की दोन्ही पाय जे आहेत ते भिंतीला लावून सरळ असं उभी करणे, ज्याच्याने पोटाचे स्नायू बळकट होतील आणि जे काही विकनेस असेल ते आपल्याला बाजूला करता येईल.
हं. हं.
तसंच जेव्हा तुम्ही आसन वगैरे करता, एक मार्गदर्शनाखाली जेव्हा तुम्ही अभ्यास करता, पवनमुक्तासन आहे, तसंच शशांक आसन आहे, विपरीत करणी मुद्रा, असे बरेचसे अभ्यास आहेत, आसनांमध्ये पण आहेत.
हं. हां.
फोन आलाय, हां, मग आपण ते घेऊया आधी.
हं. हो, हो. हां, नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
बोला ना. हां.
माझं नाव सुरेश चव्हाण.
हां.
माझं वय आता 71 आहे.
बरं.
तर शीर्षासन ह्या 71 वयामध्ये शीर्षासन केलं तर चालू शकेल?
अच्छा.
71 वर्ष हा अजून म्हणजे 19 वर्ष कमी आहे. म्हणजे 90च्या वर्षामध्ये BKS अय्यंगारनी आमच्यासमोर एका कॉन्फरन्समध्ये 90 मिनिटं शीर्षासन करून त्यांनी दाखवला होता.
बापरे! 90 मिनिटं शीर्षासन.
90 मिनिटं, मी अजून ते विसरू शकत नाही.
हं, हं.
पण मला एक सांगायचं आहे, शीर्षासन करणं हे किती गरजेचं आहे तुम्हाला तुमच्यासाठी. 71व्या वर्षी मानेचे स्नायू आणि पाठीचे स्नायू तुम्हाला सपोर्ट करतायत का शीर्षासन करण्यासाठी? आणि त्याच्यानंतर जर शरीर व्यवस्थित असेल, स्वास्थ्य तुमचं चांगलं असेल, ब्लड प्रेशर सारखे कुठले आजार नसतील, मग शीर्षासन करायला हरकत नाहीये.
हं.
पण मला असं वाटतं की जर तुम्ही कधी पूर्वी केला नसाल तर ह्या वयात सुरुवात करू नये, नको, न केलेलं बरं.
नव्याने प्रयोग नको. हो. <chuckles> बरोबर.
पण जर तुम्ही सुरुवातपासून करत आहात, तुम्हाला ह्याची माहिती आहे आणि त्याशिवाय एखादा मार्गदर्शन असेल, योग शिक्षक तुमच्या बरोबर उभा आहे आणि तुम्ही त्याच्या समोर करताय, त्याला कळतंय की तुमचा स्ट्रेस कुठपर्यंत जात आहे आणि तुम्ही कधी बाहेर यावं, तर त्याच्या निर्देशनाखाली जर तुम्ही केलं तर उत्तमच आहे.
हं. बरोबर. कारण अय्यंगार गुरुजींचं तुम्ही जे उदाहरण दिलं ते फार मोठी म्हणजे योगी व्यक्ती असं करू शकते इतका वेळ.
हां, एक्झॅक्टली, येस,
सर्वसामान्य माणसाचं कठीण आहे हे.
कठीण आहे.
बरं, आपण मगाशी जो विषय बोलत होतो की गर्भधारणा आणि त्याच्यानंतर
हां हां, तर मी असं म्हणत होतो की गर्भधारण करण्यासाठी म्हणजे ज्या बायकांना त्रास होतो त्यांनी गायनॅकचा सल्ला घेऊन गायनॅकच्या मार्गदर्शनाखाली योग शिक्षिकाबरोबर किंवा योग शिक्षकाबरोबर ज्यांना ह्याचा नॉलेज आहे त्यांच्याबरोबर येऊन त्यांनी अभ्यास करायला हरकत नाही आहे.
हं. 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 हां. बरं.
मी जसं म्हणत होतो की शारीरिक लेवलला तर आपण अभ्यास करतच आहोत, पण मानसिक लेवलला तुमची परिस्थिती कशी आहे, तुम्ही किती शांत आहात, अँझायटी लेवल किती हाय आहे, एक्सपेक्टेशन्स किती तुमचे हाय झालेले आहेत, ह्याच्यावर जर तुम्ही लक्ष दिलं तर आपल्याला कळून येतं की नाही, आपल्याला जे आहे ते आपले एक्सपेक्टेशन्स खाली ठेवून आधी मनाला शांत केलं पाहिजे.
हं. हां. हं.
आणि त्यासाठी जे आहे प्राणायाम, काही प्रत्याहाराचे प्रकार पण आहेत.
हां.
पंचधारणा म्हणून असं एक आपल्या योगाभ्यासामध्ये अभ्यास आहे.
ज्याचा निरंतर अभ्यास केल्याने मन शांत होतो. आणि त्याशिवाय हे जे भाग आहेत शरीराचे, म्हणजे जसा मूलाधार म्हणजे मूल भाग, स्वाधिष्ठान म्हणजे आपले जेनायटल्सचा भाग आणि मणिपूर म्हणजे हे आपल्या नाभी प्रदेशाचा भाग, या तिन्ही भागाकडे चक्रधारणा केल्यानंतर हा जो प्रॉब्लेम आहे बऱ्याच लेवलला तो सॉर्ट आउट केला जातो.
हं. अच्छा. बरं आणि मगाशी तुम्ही PCOD ज्यांना तो त्रास आहे, तर अशा तरुणींसाठी तुम्ही म्हटलत, की सूर्यनमस्कार हा एक सर्वांगसुंदर व्यायाम. तर याच्या व्यतिरिक्त आणखी कोणती आसनं त्यांना उपयुक्त ठरू शकतात?
हां, आता हे विपरीत करणी, सर्वांगासन असे आहेत.
हां.
त्याचबरोबर हलासन म्हणून एक अभ्यास आहे आणि उभे राहून केले जाणारे जे प्रॅक्टिसेस आहेत, एकतर ताडासन आहे, वृक्षासन आहे, वृक्षासन बरोबर त्रिकोणासन आहे, परिवृत्त त्रिकोणासन आहे, त्याशिवाय वीरभद्रासन असा एक अभ्यास आहे ज्याच्याने आपला सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो आणि शरीराचा व्यायामही चांगला होतो.
हो, हो. हं. बरं. हं. हां. हं.
जर हे अभ्यास व्यायामकरिता नसेल तरी शरीराच्या स्नायूंमध्ये तो बळकटपणा येतो, दृढता येते, ज्याच्याने हे प्रॉब्लेम सॉर्ट आउट होतात.
हं. हां. बरं. मातृत्व हा स्त्रीच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा आहे. तर या गरोदरपणी सुद्धा काही आसनं सुचवली जातात, की करा म्हणून. तर अशी कोणती आसनं उपयोगी ठरू शकतात?
गरोदरपणाचे म्हणजे हे तीन लेवल्स आहेत, फर्स्ट ट्रायमिस्टर, सेकंड ट्रायमिस्टर आणि थर्ड ट्रायमिस्टर. फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये आम्ही समजा एखादी बाई पहिल्यापासूनच समजा योग अभ्यास करत असेल तर तिच्यासाठी काही रोकटोक नाही आहे.
हां.
पण जर एखाद्याने नवीन प्रेग्नन्सी झाल्यानंतर जे सुरुवात करतात त्यांच्यासाठी माझं म्हणणं असं आहे की पहिल्या ट्रायमिस्टरमध्ये कसलाही अभ्यास करू नये.
हं. अच्छा.
एकदा कन्सेप्शन व्यवस्थित झाल्यानंतर मग डॉक्टरांची परमिशन घेऊन मग अभ्यास करायला सुरुवात करावी.
हं.
बरेचसे असे प्रॅक्टिसेस आहेत म्हणजे ज्याच्याने पोटावरती तो प्रेशर न येता तुम्हाला अभ्यास करता आला पाहिजे.
न येता. हं.
म्हणजे जर तुम्ही पाठीवर झोपून जर अभ्यास केला तर पवनमुक्तासन पोटावरती प्रेशर न घालवता आपण त्याला असं म्हणतो की जानुस्कंदासन, म्हणजे गुडघे जे आहेत ते खांद्याच्या जवळ, उजवा गुडघा उजव्या खांद्याजवळ आणि डावा गुडघा डाव्या खांद्याजवळ नेऊन आपण त्या पवनमुक्तासनचा अभ्यास आपण करू शकतो.
हं. बरं. पण अर्थातच हे तज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करायला हवं.
हां हां, ते म्हणजे प्रॉपर गायडन्स खालीच केलेलं बरं.
बरोबर. बरोबर.
या
आणि पुढच्या 3 महिन्यासाठी वेगळी आसनं ती सुद्धा आपल्याला योग शिक्षक त्या त्या व्यक्तीनुसार सुचवतात.
एक्झॅक्टली. आणि एक आसन आहे उत्कटासन, म्हणजे स्कॉट्स, तेही सुद्धा म्हणजे सपोर्ट घेऊन, एखादा म्हणजे भिंतीचा आधार घेऊन किंवा एका पिल्लरचा आधार घेऊन किंवा एका बांबूचा आधार घेऊन जे आहे तुम्ही जर स्कॉट्स केलं तर तुमचे पेल्विक फ्लोअरची स्ट्रेंथनिंग व्यवस्थित होते त्याच्यामध्ये आणि डिलिव्हरीच्या वेळेस म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीचे चान्सेस जास्त असतात त्याच्यामध्ये.
हां. हं. हां, हां. अच्छा. हं, हं.
तर हे बरेचसे असे केसेस आहेत, म्हणजे हाय रिस्क केसेस पण होते, तर त्याच्यातनं योग अभ्यास केल्यामुळे त्यांची केसेस आणि त्यांची डिलिव्हरी सुद्धा नॉर्मल झालेली आहे.
हां. हं. अच्छा.
जी.
मनाची शांती ही कुठच्याही वयामध्ये किंवा आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर किती महत्त्वाची आहे? कारण आत्ताचं जग सगळं खूप धावपळीचं झालेलं आहे. तर आपल्या जीवनशैलीचा भाग योग बनवणं हे कसं शक्य आहे, किती आवश्यक आहे?
आणि ही अवस्था वयाच्या 12-13 वर्षापासनं जर आपण बघायला गेलं तर काही सांगता येत नाही. इनफॅक्ट म्हातारपणात सुद्धा, वयस्क झाल्यानंतर सुद्धा ती काळजी आहेच.
हां. हां.
तर त्यासाठी गुरुजी नेहमी म्हणायचे, मनस्वास्थ्याचे प्रभावी साधन म्हणजे प्राणायाम.
बरं.
आणि प्राणायाम करण्यासाठी त्यांनी पूर्वतयारी कशी करावी, पूर्वतयारी करणे गरजेचे आहे.
हां.
प्राणायामचा असा भाग आहे की जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर त्याचा फायदा नक्कीच होतो, पण जर तुम्ही न जाणता चुकीने जर केला तर त्याचा दुष्परिणामही भोगावा लागतो.
हं. हं. <chuckles> अच्छा.
म्हणजे असं म्हणतात की प्राणायाम जेवढं चांगलं आहे तसंच तुम्ही जर चुकीने केला तर तेवढा भयंकर ठरू शकतो.
हं. हं, हं.
तर त्यासाठी प्राणायाम शिकण्याआधी आपण जर एक योग शिक्षकच्या मार्गदर्शनाखाली जर सुरुवात केली तर त्याचा खूप फायदा होईल.
हं. बरं.
जी.
प्राणायाम शिकणं हे सुद्धा फार महत्त्वाचे अनुभवी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली.
हो,
तर प्राणायामाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार असतील, तर त्याविषयी आम्हाला थोडं सांगाल?
आहेत आहेत. प्राणायामाची सुरुवात म्हणजे जसं आपण पूर्वतयारी जसं म्हणतो, तर प्राणायामामध्ये व्हॉलेंटरी ब्रीदिंग म्हणजे तुम्हाला चेस्ट ब्रीदिंग करावी लागते.
हं, हं.
आपण जे साधारण श्वसन करतो, नॉर्मल श्वसनमध्ये आपल्याला कळत सुद्धा नाही. आता जसं मी बोलतोय तर मला माहीतच नाहीये की मी श्वास घेतोय आणि सोडतोय, याची आपल्याला जागरूकता नसते, आपोआप होतं ते.
हां. बरोबर. आपोआप होतं ते. हां.
आणि ते इन्व्हॉलेंटरी सिस्टममध्ये ऑटोनॉमस नर्वस सिस्टमच्या खाली, मज्जासंस्थाखाली ते चाललेलं आहे.
हां.
ह्या पूर्वतयारीमध्ये शुद्धिक्रियांचा मोठा रोल असतो. म्हणजे शरीरामधले जे त्रिदोष आहेत, वात, पित्त आणि कफ, ह्यांचा बॅलन्सिंग होणं खूप गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये इम्बॅलन्स झालं की ऑटोमॅटिकली अस्वस्थता वाटायला लागते आणि त्या अस्वस्थामुळे जर आपण प्राणायामाची सुरुवात केली तर ते कदाचित उपयुक्त नाही ठरणार.
हं, हं.
तर त्यासाठी आधी शुद्धिक्रियाचा अभ्यास करून ते बॅलन्स केला पाहिजे आणि नंतर आपल्याला प्राणायामाचा अभ्यास करता येईल.
हं. हां, नमस्कार. हॅलो.
हा, हॅलो.
हां, बोला.
मला असा प्रश्न विचारायचा, जेव्हा आपण व्यायाम करतो, योगा वगैरे, त्यावेळी असं सांगतात की आपण श्वास घेतो आणि सोडतो ना, तर त्याची क्रिया काय असते ती?
हां.
म्हणजे एका कुठे ऐकलंय की आपण पोट फुगवायचं श्वास घेताना आणि ते सोडताना आत पोट घ्यायचं, हे कितपत खरं आहे?
हां. <chuckles> हां. बरोबर. हां.
कारण त्याच्यामुळे मग आम्ही उलट करतो तर तो प्रॉब्लेम होतो काय?
हां.
जर तुम्ही उलट करत असाल तरी तो चुकीचा श्वसन आहे.
हं.
म्हणजे चुकीचं श्वसन काय होय, श्वास घेताना तुमचं पोट बाहेर जाण्याऐवजी आत येतो आहे आणि सोडताना आत जाण्याऐवजी ते बाहेर पडत आहे.
हं.
हे चुकीचं प्रकरण झालं.
हां.
तर बरोबर श्वसन म्हणजे श्वास जेव्हा आपण घेतो, डायफ्राम खाली येतं आणि पोट बाहेर पडतं, आणि श्वास सोडताना डायफ्राम आपला वर जातो, म्हणजे जो स्नायू पटल आहे तो वर जातं आणि पोट आतमध्ये जातं.
हं. हां. हं.
तर त्याच्यावरती लक्ष देणं, आता मी तिथेच येत होतो, म्हणजे हे शुद्धिक्रिया झाल्यानंतर मग सेक्शनल ब्रीदिंग म्हणजे विभागीय श्वसन हा एक प्रकार आहे.
हं. <chuckles> हो, हां. बरं.
हं.
विभागीय श्वसनमध्ये उदर श्वसन आहे, वक्ष श्वसन आहे, स्कंद श्वसन आहे आणि या तिघांचा अभ्यास केल्यानंतर एक लयबद्ध योगिक श्वसन असा तयार होतो.
हं. हं. बरं. हं.
त्या योगिक श्वसनाचा जो अभ्यास निरंतर जर आपण करत राहिलं तर त्यालाच प्राणायाम श्वसन म्हणायला हरकत नाही, प्राणायामिक श्वसन असं आपण म्हणू शकतो.
हं. बरं.
पण ते होण्याआधी जसं आता मॅडमनी विचारलं की आपण चुकीचा करतो तर त्याच्यातला बरोबर काय आहे, तर हे योगिक श्वसनचा जर प्रकार तुम्ही एक 3 महिने ते 4 महिने तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तुमची श्वसन क्रिया जी आहे ती बरोबर व्हायला लागते आणि तसंच बरेचसे विकारसुद्धा आपल्याला टाळता येतात.
हं. हं. हो. हं. बरं.
म्हणजे चुकीचा श्वसन केल्यामुळे सुद्धा काही आपल्याला प्रॉब्लेम्स दिसून येतात.
हं. हां, नमस्कार.
हा, हॅलो मॅडम. लठ्ठपणा आणि स्थूलता कमी करण्यासाठी काय केलं जावं?
बरं.
कोणते आसन करता नाही?
हां, हां.
लठ्ठपणाचा जर प्रॉब्लेम असेल तर सर्वात प्रथम मला हे विचारायचं की तो लठ्ठपणा कशामुळे आहे?
हं.
डाएटमुळे आहे, हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे आहे, की तुमची जी जीवनशैली ती बिघडली आणि स्ट्रेसचे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामुळे आहेत?
हो.
एकदम असा काही कित्येक वेळा काय असं की कोण बोलतो की सूर्यनमस्कार केला आणि वजन कमी होईल.
हो. <chuckles> हं.
पण मला एक म्हणायचं आहे की आधी तुम्ही बरोबर व्यवस्थित डॉक्टरकडे जावं, त्यांचा सल्ला घ्यावा आणि त्यांनी सुचवल्याप्रमाणे तुम्ही ते अभ्यास करावा आणि ते डायटरी चेंजेस करून मग तुम्ही योगाकडे यावं.
हं, हं. हं. हां.
आणि जर तुम्हाला तो जो प्रॉब्लेम आहे, जर तो योग तज्ञाला जर हे कळलं की हां ह्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो हॉर्मोनल लेवलचा प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला तो एक्झर्शनची प्रॅक्टिस न देता हॉर्मोनल लेवलला जे बरं करणारे जे प्रॅक्टिसेस आहेत ते सुचवतील.
हं. बरं. हो.
नाहीतर बऱ्याचशा लोकांच्या डोक्यामध्ये हेच आहे की आपण 108 सूर्यनमस्कार केलं की आपलं वजन कमी होऊन जाईल, पण त्याच्याने अजून कितीतरी प्रॉब्लेम्स आपल्यामध्ये येतात हे लोकांना कळत नाहीये.
हं.
तर हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे.
हां.
आधी डॉक्टरांकडे जावं, त्यांचा बरोबर सल्ला घ्यावा, डायटिशियनशी भेटावं, त्यांचाही सल्ला घ्यावा. कारण असं म्हटलं जातं की लठ्ठपणा हे जर वेट गेन जर झालं, ओबेसिटी ज्याला आपण म्हणतो, 80% डाएटचा प्रॉब्लेम आहे आणि 20% जे आहे शारीरिक पातळीवरती व्यायामाचा जो प्रकार आहे ते तुम्हाला सपोर्ट करेल.
हो. हं.
आणि त्यासाठी आधी डाएटवरती लक्ष द्यावं आणि त्याच्यानंतर इथे येता येईल आपल्याला.
हं, हं. म्हणजे योगमार्ग सुद्धा अर्थातच हे सुचवतोच ना, की तुमच्या आहारामध्ये बदल करणं हे फार गरजेचं आहे.
येस येस आहे ना, योगिक डाएट सुद्धा आहे त्याच्यामध्ये.
हां. <chuckles>
आपल्या हठयोगाच्या ग्रंथामध्ये म्हणा किंवा उपनिषदांमध्ये म्हणा, श्वेताश्वतर उपनिषद आहे, त्याचबरोबर छांदयोग उपनिषद आहे.
हां.
याच्यामध्ये आपलं जेवण कसा असावा, त्याचे प्रकार किती आहेत, कुठलं जेवण कोणी कधी करायचं.
हं. हं, हं.
आणि शेवटी भगवद्गीतामध्ये जर तुम्ही बघितलं तर 17वा जो अध्याय आहे श्रद्धात्रय विभाग योग, त्याच्यामध्ये सात्विक, राजसिक आणि तामसिक आहार कुठले आहेत ह्याचं वर्णन दिलेलं गेलेलं आहे.
हं. हो. हं.
जर हे सगळं आपण पाहिलं तर मग आपल्याला कुठे जायची गरज नाही, आपण स्वतःहून ते सगळं मांडू शकतो.
<chuckles> तुम्ही म्हणालात तसं हे आपल्या ग्रंथामध्ये आहेच.
आहे आहेच.
तर आपण स्वतःहून वाचलं तर फारच उत्तम, पण नाही तर आपण तज्ज्ञांकडनं समजून घेतलं पाहिजे आणि तसे बदल आपल्या जीवनशैलीमध्ये केले तर निश्चितच आपल्याला योगमार्गाचा फायदा होऊ शकतो.
घेतलं पाहिजे. नक्कीच. जी.
आपण मगाशी जे बोलत होतो की सेक्शनल ब्रिदिंग, शुद्धिक्रिया आणि त्याच्या पुढच्या टप्प्यांकडे यायचं, तर मनाच्या शांततेसाठी अर्थातच आता मेनोपॉजच्या नंतर जो काळ असतो किंवा मेनोपॉजचा काळ जो असतो त्याच्यामध्ये खूप मानसिक अवस्था खूप दोलायमान असते, तर त्यावेळेला या प्राणायामाचा उपयोग हा कसा होऊ शकतो?
हां. जी. भरपूर उपयोग होतो याचा. एकतर सेक्शनल ब्रिदिंगचाही म्हणजे खूप आपल्याला सपोर्ट मिळतो.
हां.
तसंच नाडीशुद्धी प्राणायाम म्हणजे अनुलोम विलोम, हे कुंभकरहित अनुलोम विलोम जर त्यांनी व्यवस्थित केलं तर ह्या वयात मेनोपॉजमुळे जे हॉट फ्लशेस, शरीरामध्ये एकदम उष्णता वाढते, रात्रीची झोप बिघडते, त्याशिवाय हाडं जी आहेत आपली ते ऑस्टिओपोरोसिस सारखी केस होतात, झिजायला लागतात, म्हणजे आपल्या गुडघ्यांमध्ये म्हणा किंवा सांध्यांमध्ये म्हणा त्रास व्हायला लागतो.
हं. हां. हं. हं. हं, हं, हं.
कॅल्शियमचं सप्लिमेंट घ्यावा, व्हिटॅमिन D3 कडे पण बघावं, ते डॉक्टरांचा सल्ला घेऊन ते केलं पाहिजे.
हो. बरोबर.
त्याच्याबरोबर जर तुम्ही योगाचे जे प्रकार आहेत, आसनांचे प्रकार आहेत, ते सुद्धा करायला हवेत. आणि त्याच्यानंतर त्याच्याबरोबर जर तुम्ही प्राणायामाचा अभ्यास केला, नाडीशुद्धी प्राणायाम जर केला, तर जे आपण म्हणतो की आतला जो अँझायटी लेवल आहे, बेचैनीपणा जो आहे, अस्वस्थता जी आहे, आपल्याला बऱ्याच लेवलला ती प्रॉपर करता येतं.
हं. हां. अस्वस्थता आहे. दूर व्हायला मदत होईल. हं.
त्याशिवाय उज्जयी प्राणायाम आणि भ्रामरी प्राणायाम ह्या दोन प्राणायाम आहेत जे नेमकं आम्ही ह्या प्रॉब्लेम्समध्ये असलेल्या बायकांना आम्ही सुचवतो.
हं. अच्छा.
जी, त्याची ट्रेनिंग व्यवस्थित दिली जाते.
हं.
जी.
म्हणजे प्राणायाम हा सुद्धा नीट शिकून घेऊन करण्याचा भाग आहे आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली तो शिकून घेतला आणि योग मार्ग आपण म्हणतोय म्हणजे फक्त योगासनं करणं, शारीरिक व्यायाम, कसरती करणं असं नव्हे, तर त्याच्यासाठी शांतपणे बसणं, त्याची थिअरी समजून घेणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे.
हो. नाही, एक्झॅक्टली.
साबीर, जरूर.
मला एक बोलायचं इथे की लोकांनी हे लक्षात घ्यावं की हा जो अभ्यास आहे, हल्ली सोशल मीडिया हा एक असा लेवल आहे, म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब ह्याच्यावरती बरेचसे प्रकार सुचवले जातात, रील्स बघतात आणि तसंच बघून लोक करायला जातात.
हो. हं.
मी जेव्हा बघतो तर मला असं कळतं की त्याच्यातले 50 ते 60% जे आहेत ते चुकीचे प्रकार आहेत.
बरं.
तर लोकांनी ह्याच्याकडे सावध राहावं, तर तसं करू नये आणि प्रॉपर योग शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली करावं.
हो. हं. बरोबर. म्हणजे ते सर्वसामान्यांसाठी असतात असं नाही, तर प्रत्येकाची वेगळी केस जसं डॉक्टर म्हणतात तशी योगाच्या बाबतीत सुद्धा आपण म्हणू शकतो.
हां, एक्झॅक्टली. जी,
sabir sheikh सर, आपण इथे आलात आणि खूप छान मार्गदर्शन केलं महिला सक्षमीकरणासाठी योग मार्ग हा कसा उपयोगी ठरू शकतो. तर आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, योग आणि स्त्री सक्षमीकरण याविषयी sabir sheikh यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. ही akashvani mumbai केंद्राची निर्मिती होती.